नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. मी या प्लॅटफॉर्मवरती एक कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar. त्याच्या अंडर आपण लेसन नंबर 26 इथे स्टडी करतो आहोत आणि याचं टायटल आहे finite and non finite verbs. तर या व्हिडिओ लेसनमध्ये आपल्याला finite वर्ब कशाला म्हणायचं, Non-finite verb कशाला म्हणायचं, त्याचे उपयोग कुठले आहेत, त्याचे एक्झाम्पल्स आपल्याला इथे बघायचे आहेत, त्याचा अर्थ देखील इथे आपल्याला डिस्कस करायचा आहे. तर बघा, स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला टाइप्स ऑफ वर्ब्स. त्यामध्ये पहिला आहे finite वर्ब्स आणि सेकंड दिलेलं आहे बघा Non-finite verbs. काय आहे? Non-finite verbs. तर आपण समजून घेऊया meaning and usage of finite verb. याचा अगोदर आपण काय समजून घ्यायचं आहे, तर याचा अर्थ काय आहे आणि याचे उपयोग काय आहे. A finite verb is a verb that, काय सांगतं finite वर्ब कशाला म्हणायचं, एखाद्या वाक्यामध्ये आलेलं क्रियापद हे finite आहे की नाही कशाने ओळखायचं. It shows tense. काय दाखवतं आपल्याला त्या सेंटेन्सचा टेन्स सांगतं, पास्ट आहे, प्रेझेंट आहे की फ्युचर आहे. याचा अर्थ जे वर्ब आपल्याला वाक्याचा टेन्स सांगतं, काळ सांगतं, त्यालाच आपण finite वर्ब असं म्हणतो. तसंच हे आपल्याला सांगतं it shows number, singular आहे की प्लुरल आहे. जे काय तुम्ही सब्जेक्ट असेल त्याचं सिंग्युलर आहे की प्लुरल आहे त्यानुसारच याचा चेंज होतो वर्ब जे आहे समोरचं. तर हे आपल्याला इथे एक वचन आहे की अनेक वचन आहे हे सांगण्याचं काम करतं. Agrees with the subject in person and number महत्वाचं आहे. सब्जेक्ट वर्ब कॉन्कॉर्ड किंवा सब्जेक्ट वर्ब काय म्हणतो आपण त्याला, सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंट. जसा सब्जेक्ट तसंच वर्ब समोर आलं पाहिजे. सिंग्युलर वर्ब असेल तर त्याच्या अगोदरचं सब्जेक्ट देखील सिंग्युलर असेल, किंवा तुमचा सब्जेक्ट प्लुरल असेल तर त्यानुसारच वर्ब कसं पाहिजे तुमचं प्लुरल लागेल. हे देखील आपल्याला फार महत्वाचं आहे. यावर ते बरेचसे क्वेश्चन्स एक्झाम्समध्ये येत असतात, सगळ्याच एक्झाम्समध्ये असतात, जिथे जिथे तुम्हाला ग्रॅमर पार्ट आहे. Can act as the main verb in a sentence. आणि हे जे finite वर्ब आहे मेन वर्ब म्हणून सेंटेन्समध्ये काम करतं. बघा आपल्याला किती पॉइंट्स इथे कळतात एका वर्बवरनं. Finite वर्बवरनं टेन्स कळतो, नंबर कळतो सब्जेक्टचा, त्यानंतर सब्जेक्टनुसारच आपल्याला समोरचं जे वर्ब घ्यायचं आहे त्यानुसारच पर्सन आणि नंबर जे आहे त्यानुसार त्याला आपल्याला यूज करायचं आहे. सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंट झालं पाहिजे, तसंच हे मेन वर्ब म्हणून काम करते.
आता उपयोग बघा. Use in all independent clauses. आता क्लॉजेसमध्ये क्लॉजेस काय, इंडिपेंडंट काय, डिपेंडंट काय, ते देखील आपण डिस्कस करणार आहोतच. तर इंडिपेंडंट क्लॉजेसमध्ये याचा उपयोग होतो. Every sentence must have at least one finite verb to form a complete thought. बघा, फार महत्वाचं आहे, प्रत्येक वाक्यामध्ये ऍटलिस्ट एक finite वर्ब असणं गरजेचं आहे. इथं लिहिलंयच आपण बघा, शोज टेन्स दाखवत असेल तर finite verb is compulsory. आता हे तुमचं काही एक्झाम्पल्स वरनं क्लिअर होईल बघा. तर बघा काय एक्झाम्पल्स ऑफ finite वर्ब काय दिलंय. He plays the guitar. He plays the guitar. आता इथे प्लेज आलेलं आहे, finite वर्ब आहे. आता या वाक्याचा जेव्हा आपण स्टडी केला, याला अनालाइज केलं, तर लक्षात येतं की हे प्रेझेंट टेन्स मधलं आहे. आणि आणखीन आपल्याला डिटेलमध्ये जायचं तर सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य आहे. आणि त्यातला एक रूल आहे की जर ही, शी, इट असेल तर त्यानंतर येणाऱ्या व्हर्बला आपल्याला एस किंवा ईएस लावावं लागतं, म्हणून इथं एस लावलेलं आहे. लक्षात घ्या, ही काय आहे? सिंग्युलर आहे. आता त्यानुसारच आलेलं आहे, सिंग्युलरच आहे. लक्षात, हेही महत्वाचं आहे. म्हणजे टेन्स लक्षात आला हे महत्वाचं आहे. Finite वर्ब ओळखण्याचं सगळ्यात मोठं जर तुम्हाला क्ल्यू असेल तर ते आपल्याला सांगतं वाक्याचा टेन्स कुठला आहे. They went to the zoo. आता वेंट काय सांगते? Go, went, gone. Went V2 आहे, हे पास्ट मध्ये आहे, बरोबर? हे पास्ट मध्ये आहे, म्हणजे आपल्याला इथे सांगते की जी ऍक्शन ही पास्ट मधली आहे. हे कशावरनं कळतंय आपल्याला? वेंट वरनं. म्हणजे वेंट काय झालं तुमचं? Finite verb. I am studying English. I am studying English. आता I am studying हे जे सांगते इथं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे. आता इथे मला सांगा, आय नंतर ॲमच यूज करावं लागते इथे आपल्याला. आय नंतर ॲम यूज करतोय आपण इथे. इथे जर दे असतं तर they are studying English, म्हणजे ते आपण नंबर म्हटलं होतं ना, एक वचन अनेक वचन, सब्जेक्ट तुमचा प्लुरल असेल, वर्ब तसंच आलं पाहिजे. सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंट वरती सेपरेट व्हिडिओ देखील मी बनवलेला आहे. She will arrive tomorrow. Will arrive. आता इथे ऍक्शन कुठले? फ्युचर मधली आहे. हेच कशावरनं कळतंय आपल्याला? Will arrive वरून, बरोबर? म्हणून हे काय फ्युचर मधलं कळतंय आपल्याला. म्हणजे इथे अराईव्ह जे आहे आपल्याला finite वर्ब आहे. The baby cries at night. Cries हे काय सांगतंय आपल्याला? प्रेझेंट टेन्स आहे हे सांगतंय. आता यावरनं टेन्स लक्षात येतोय आपल्याला या सगळ्या finite वर्ब्स वरनं. म्हणून वाक्यामध्ये आलेले सगळेच्या सगळे काय आहे तर finite verbs आहेत, finite verbs. Next आपण आता डिस्कस करूया meaning and usages of non finite verb. Non finite verb कशाला म्हणायचं? A non finite verb is a verb that does not show tense, number or person.
सिंपल आहे, अपोजिट टू finite वर्ब. म्हणजे Non-finite वर्ब आपल्याला वाक्याचा काळही सांगत नाही, त्याचं एक वचन की अनेक वचन आहे त्या सब्जेक्टचं तेही सांगत नाही, और पर्सन देखील आपल्याला इथे सांगत नाही. Cannot be the main verb, हे महत्वाचं. इन अन इंडिपेंडंट क्लॉज, हे मेन वर्ब म्हणून काम करू शकत नाही कुठलं, तर non finite verb. Functions as a noun, adjective, adverb in a sentence. आता हे नाऊन, ऍडजेक्टिव्ह, ऍडवर्ब म्हणून काम करतं, तर ते कसं ते आपण समोर बघणार आहोत. आता there are three types of non finite verbs, तीन प्रकारचे आहेत. थोडं समजून घ्या, कॉन्सेप्ट क्लिअर होणं गरजेचे आहे. कॉन्सेप्ट क्लिअर करून घ्या, बाकी सगळं तुम्हाला या रिलेटेड सगळं जमणार आहे. कसेही क्वेश्चन तुम्हाला येऊ द्या एक्झाम मध्ये, हे जर क्लिअर असेल तर तुम्हाला तो क्वेश्चन अनालाइज करताना क्लिअरली इथे काय आपल्याला रूल अप्लाय करायचा आहे, काय कन्सिडर करायचंय ते समजणार आहे. इन्फिनिटिव्ह म्हणजेच काय, ज्या वर्बच्या अगोदर टू लागलेलं असेल वाक्यामध्ये त्याला इन्फिनिटिव्ह म्हणतो. Gerunds, ING form use as a noun. Gerunds कशाला म्हणतो? ING form लावलेला असतो त्याला आपण कशाला, वर्बला, आणि नाऊन म्हणून यूज करतो त्याला जिरंड्स म्हणतो. Participles, present participle, ING, past participle, ED, EN, etcetera. आता याचे एक्झाम्पल्स मधनं हे तुमचं क्लिअर होणार आहे. हे तीन गोष्टी डाऊट क्लिअरिंग सेशन मध्ये देखील आपण हे बघणार आहोत. Usages बघा, use in phrases and subordinate clauses. हे सबऑर्डिनेट क्लॉजेस मध्ये याचा उपयोग होतो. त्यानंतर often use to express purpose, reason or a description. तर याचा उपयोग होतो की हेतू काय आहे, कारण काय आहे किंवा डिस्क्राईब कशासाठी केलंय हे आपल्याला यातनं कळतं. आणि हे झाला मिनिंग कसला, Non-finite वर्बचा, आणि त्याचे प्रकार कुठले आहेत आणि त्याचे उपयोग कुठले आहेत. थोडं एक्झाम्पल्स वरनं क्लिअर होईल, समजावून घ्या काय दिलेलं आहे. Examples of non finite verbs. Sentence, I love to read. आता अगोदरच सांगितलं मी इथे. आता हे जे लव आहे हे finite वर्ब आहे आणि हे रीड वर्ब आहे, पण त्या अगोदर लागलंय टू, आणि यालाच म्हणायचं बघा टू रीड म्हणजेच infinitive. Reading improve your vocabulary. आता रीडला ING लावलेलं आहे आणि हे रीडिंग नाऊन म्हणून इथे काम करत आहे. Reading improve your vocabulary gerund आहे आणि इम्प्रूव्ह झालं तुमचं finite वर्ब. रीडिंग हे Non-finite मध्ये. Boiling water burn my hand. आता इथे काय प्रेझेंट पार्टिसिपल केलेलं आहे बॉइलिंग, लक्षात घ्या. म्हणून हे बॉइलिंग जे आहे इथे देतानाच आपल्याला काय केलंय, ते ऍडजेक्टिव्ह म्हणूनही काम करू शकतं, ऍडवर्ब म्हणूनही काम करू शकतं आणि यालाच आपण Non-finite वर्ब असं म्हणतो. याच्या अगोदरच्या याच्यावरती जातो, इथे लक्षात येईल तुमच्या, बघा इथे दिलेलं आहे.
हे बघा, या ठिकाणी कुठे पर्पज, रिझन आणि डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. आणि हे बघा, हा पॉइंट आहे, functions as a noun, adjective or adverb in the sentence. आणि हेच इथे आपल्याला कन्सिडर करायचे बॉइलिंग वॉटरच्या इथे. त्यानंतर the broken vase was valuable. Broken आलेलं आहे, बरोबर? इथे पास्ट पार्टिसिपल आहे. She wants to become a doctor, to become आलाय, इन्फिनिटिव्ह आहे. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओ सेशनमध्ये Finite वर्ब कशाला म्हणायचं, Non-finite वर्ब कशाला म्हणायचं आहे हे समजून घेतलेलं आहे. त्याचे मिनिंग, त्याचे उपयोग आणि त्याचे एक्झाम्पल्स बघितलेले आहेत. So thank you students for attending this session and listening to me carefully. Thank you.